हे मोबाईल खाली घे, मोबाईल थोडं मागे होता.
आज सकाळी पाहिलं मी, म्हणलं शिंदे साहेबाला तुम्ही विनंती करा द्यायला, म्हणा खोटं नाटक करून तरी म्हणा द्यायचं काहीतरी मनोरंजन करा नुसतं.
नाही, चालू केलं करतायत.
वारकरी संप्रदायातला कृष्ण पाहिजे होता महाराज, एका घंट्यात भेटेल.
मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. मागच्या 3 दिवसात त्यांनी आरोग्य पथकाला एकदाही तपासणी करून दिलेली नाही. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली आहे. अन्न पाणी न घेतल्याने मोठ्या प्रमाणावर थकवा आलाय. त्यामुळे आता गावकऱ्यांकडून त्यांच्या तब्येतीबाबत चिंता व्यक्त केली जाते. मातुरी गावातल्या महिलांना त्यांची अवस्था पाहून अश्रू अनावर झाल्याची घटना 12 तारखेला घडली. महिलांनी त्यांना पाणी पिण्याची गळ घातली, पण जरांगेंनी ती मान्य केली नाही. त्यानंतर आज आरोग्य पथक जरांगे पाटलांच्या तपासणीसाठी आलं असताना वारकरी संप्रदायाचे नारायण महाराज पौळ यांना रडू कोसळलं.
साहेब तुम्ही काहीतरी आमच्या तब्येत बिघडली आता.
हे मोबाईल खाली घे, मोबाईल थोडं मागे होता.
वारकरी संप्रदायातला कृष्ण पाहिजे होता महाराज, एका घंट्यात भेटेल.
जसं यशोदा कृष्णाला शांत करण्यासाठी खोटं नाटक काहीतरी करत होती, तसं मुख्यमंत्री यांनी खोटं नाटक काहीतरी करून दादांचं उपोषण मिटवावं अशी मागणी नारायण महाराज पौळ यांनी केली आहे.
बाबा, काय सांगणार, तुम्हाला अश्रू अनावर झाले, तुम्ही रडले होते आता.
साहेबाची लई परिस्थिती बिघडली. शिंदे साहेबांना म्हणा नुसतं या खोटं नाटक करून जसं यशोदीनं कृष्णाला जसं शांत करायसाठी खोटं नाटक काहीतरी खेळ करून ती त्याला शांत करीत होती कृष्णाला, तसं साहेबाला म्हणा एक दादाला येऊन तुम्ही भेटा, खोटं नाटक तरी करून द्यायचं काहीतरी, कारण दादा जात काय खरं नाही.
तुम्ही बोलले का दादांना पाणी पिण्यासंदर्भात?
मला बोलायला भेटले नाही. ते बीडमध्ये आलते, ते म्हणले नारायण महाराज 5 महिने झाले म्हणले सप्ताह चालू आहे म्हणले आंतरवलीला. तर मी म्हणलं दादा आम्हाला तुमच्यात यायला काही जमत नाही, आम्ही वारकरी संप्रदायातली माणसं, आम्हाला कोणत्या जातीवर विषयी बोलायला जमत नाही, कारण वारकरी संप्रदाय म्हणजे हा संवादाचा खेळ आहे, हा जातीचा खेळ नाही. म्हणून मी त्याला सांगितलं मी गंज गुणवान मोठा आहे, पण मला तुमच्यामध्ये यायला काही जमत नाही, कारण आम्हाला रात्रंदिवस फिरावं लागतं, आम्हाला भेवे, म्हणून आम्ही काही कोणत्या पक्षाशी माणसं नाही. तर पण ते म्हणले नारायण महाराज मी आता उपोषणाला बसणार आहे, 10 तारखेला तुम्ही या. पण मला 10 तारखेला येणं नाही झालं, मी 11ला आलो. आणि तेच मग काही, कारण मी आलो की ते उपोषणाला बसले होते.
तुमचं ऐकलं नाही की मग दादांनी?
नाही ऐकलं, कारण त्याला मला बोलायलाच भेटलं नाही. मग जगन दादा त्याचे मोठे बंधू आहे, त्याला म्हणलो मी 2-3 रोज राहतो, पण तुम्ही माझ्यासोबत राहिले तर राहतो. ते म्हणले मी नारायण महाराज जात नाही गावाकडे, तुम्ही हे तोर, म्हणून मी इथं टिकलो. माझे 2-3 सप्ते चालू आहेत महाराज तिकडे.
दादांची तब्येत कशी आहे आज?
दादाची तब्येत लई बिघडली, मी सकाळी पाहिली, म्हणून मी सकाळपासून मी दादाला, जगन दादाला सकाळी सांगितलं झोपेतून उठले बरोबर की मला बाबा असं तसं काहीतरी व्हायलंय खळबचल, दादाची तब्येत जास्त बिघडली.
काय वाटतं तुम्हाला, काय मागणी तुमची?
मला वाटतं शिंदे साहेबांना फक्त भेटावं दादाला येऊ, तुमचे काय जे झाले आम्हाला काही माहीत नाही, आम्ही त्या मुंबईच्या आंदोलन तुमच्या त्या दिंडीमध्ये नव्हतोच बी, पण त्याचे काय बोलणे झालेत, काय जबानी झाल्यात, त्यांना येऊन त्याचं काय जे योग्य असेल ते करा, आम्हाला काय माहिती. आता वारकरी संप्रदायामध्ये जर काही एखादा विचार जर असता माझ्यासमोर तुम्ही फटकन मिटविला असता ते, कारण मी त्याच्यातलं आम्हाला त्याच्यातलं सगळं माहिती नाही, याच्यातलं काहीच माहिती नाही आम्हाला.
बर.
कारण मी पंडित भीमसेन जोशीचा पहिला शिष्य आहे 1973चा.
काय नाव महाराज आपलं?
माझं नाव नारायण महाराज पौळ. काही माहिती नाही महाराज मला. आता याच्यातलं आमचे हे राजकीय क्षेत्रातलं काय माहिती आहे हो आम्हाला.
जालन्याहून अनंत साळी, लोकमत डिजिटल.